चला, पुढे या, पुढे या. चला पटपट.
कुणाल वाघ, ए, कुणाल वाघ.
कुणाल.
कुणाल, जाऊ का?
ए कुणे कॅम्प आहे ना?
कुण्या कॅम्प?
मला रेडिएटर दे.
ए यार, काय पाहतो?
देऊ का झापड?
कुणे?
भाऊ नका. कुणे सारखाच काळा आहे हो.
मागच्या भाऊ तिकडे काय? हा, हे ते पिल्लू पाय किती भारी त्याच्या हातात. येऊ का? येऊ का? येऊ का?
घेऊन बसेल बाई ना.
अय.
तो hello guys, welcome back to my new blog. तर भावांनो, असा विषय आहे की ना, लय दिवसांनी आपला ब्लॉग हा पडणार आहे आणि ब्लॉगचं थंबनेल वगैरे पाहून, टायटल वगैरे पाहून तर तुम्हाला कळला असं ब्लॉग कोणता आहे आणि काय होणार आणि आम्ही कुठं चाललोय. तर तुम्ही ब्लॉग कंटिन्यू पहा. आणि एक गोष्ट सांगायची राहिली तर भावाने, एवढे दिवस आपले व्हिडिओ पडत नव्हते, तर म्हणजे आपला जो पहिलावाला फोन होता ना, तो फुटलाय. आता आपण दुसरा फोन घेतलाय, 17 प्रो मॅक्स. तो 16 होता, तो फुटलाय. तर तुम्हाला मी दाखवतो दुसऱ्या फोनमधून शूट करून. आता आपण पोरांना घ्यायला चाललोय, पोरांना घेणार आहे, मग घरी जाणार आहे, मग तिथून निघणार आहे आपण. तर पाहत राहा तुम्ही कंटिन्यू आपला ब्लॉग असाच. तर बाय बाय. ही महेशची मम्मी आता आम्हाला बघू बोलायला येऊ राहिले.
अयो अयो, ते बघ ना.
बोला ना, बोला ना, आता बोला ना, आता बोला ना.
उतरणार नाही मी, अशीच बसेल गाडीमध्ये, उतरणार नाही मी.
5,000 रुपये.
मला काही घेणं देणं नाही. माझा चहा, नाश्ता, जेवण दोन टायमाचं.
तुझं पोरगा आहे ना, चल बस.
हा, पोरापाशी काय?
महेश आहे.
जाऊ का? शंभर झोपेले का? येऊ का मग आता?
पाहिलं ना भाऊ, काय बोललो पण.
येऊ का मग आता? येऊ का आम्ही?
इथं सायला बसेले. सायला काय विषय?
काहीच नाही भाऊ.
यशा.
चला.
महेश भाऊ गेले आपले माग लगेच.
महेश भाऊ, महेश भाऊ, महेश भाऊ.
कपडे आणले ना.
तर भेटू आता डायरेक्ट घरी. फायनली भावांनो, या गाड्यामध्ये आपले सगळे मित्र आहे आणि त्या गाडीमध्ये फॅमिली आहे. आमच्या गाडीला डिक्की नाहीये. एक गाडी केली भावांनो आपण, खास करून माझा नवस फेडायला चाललोय <laughs> काळवायला. तर नारळ वगैरे फोडू आपण आणि निघू डायरेक्ट. पाहत राहा तुम्ही ब्लॉग आपला कंटिन्यू. फायनली भावांनो, आता आपण सीएनजी टाकायला इथं उतरलोय. सीएनजी बीएनजी भरणार आहे आणि डायरेक्ट इथून आपण डायरेक्ट काळवायला जाणार आहे. तर पाहत राहा तुम्ही कंटिन्यू आपला ब्लॉग. Bye bye. आता आपण डायरेक्ट निघालो आहे काळवायला. तुम्ही पाहू शकता सगळेजण, मंगेश भाऊ सगळ्या जणांमध्ये हात झोपला, तो पण झोपणार आहे 2 मिनिटात.
तर आता आपण डायरेक्ट भेटू कुठं स्टॉप वगैरे झाला तिथं भेटू, नाही तर डायरेक्ट मंदिरापाशी. तर पाहत राहा तुम्ही ब्लॉग माझा असा कंटिन्यू. तर बाय बाय. सात गाईला कथा सात गाईला माझ्या वाट नाथ कथा सार गाईला गाईला नाथ जन्म अमर राहिला. चाललो आपण मस्त हळूहळू सगळीजण एकदम मस्त. नाश्ता वगैरे केला आता. भावना आता आपण काळूबाईच्या घाटामध्ये तुम्ही पाहू शकता घाट.
ए अरे माकडा बाई,
एवढून.
ए, उडव.
ए अडवाणी करू नका रे.
यो कुत्रा एक तिकडे.
हावर.
गाईज, खूप मोठा घाट लागला आम्हाला.
रस्ता खूपच घाण आहे गाईज.
गाईज, खड्डेच दिसाना.
तिथं काळं कोळ.
रस्ताच दिसाना.
रस्ता दिसत नाही गाईज आम्हाला, खड्डेच लई आहे. डांबर कमी आणि खड्डे जास्त आहे. तर तुम्ही कधी चुकून इकडे येऊ नये. आमचे पोटातलं पाणी हल्लंय आता.
आले तर फॉर्च्युनर शिवाय येऊ नका.
आले तर आम्हाला पण आमंत्रण, आम्ही परत येऊ.
खर्च तुमचा.
हो, खर्च तुमचं. जसं आता की करू आलो.
तर भेटू डायरेक्ट वरती गाईज.
चला.
कुणाल वाघ, कुणाल वाघ, कुणाल जाऊ का?
ए कुणाल,
ए कुणे कॅम्प आहे ना एक.
कुण्या कॅम्प आहे?
मला रेडिएटर दे.
ए यार काय पाहतो?
देऊ का झापडे?
कुण्या
पाहू नका. कुणी सारखाच काळा आहे हो.
त्याच्यात म्हणतो ना कुणाला.
मागच्या भाऊ तिकडं काय? हा हे पिल्लू पाय किती भारी त्याच्या हातात. येऊ का?
पाळायचं का?
येऊ का?
तो किती
हे कसं घेऊन बसेल बाई ना.
येऊ का?
टाटा टाटा कर त्याला.
माल दे ना.
जाऊ का? भेटू पुढे.
मालच कधीच नव्हतं भेटले तुम्हाला बेल. मी भिकारी माणसं.
फायनल भावना आता आपण आलेलो आहे, म्हणजे आता आपण बरंच वरती म्हणजे आलोच आहे. तिथं मंदिर पाहू शकता तुम्ही, इथं मंदिर आहे, प्रति जायचंय आता मस्त. आपण इथं चाय वगैरे घेणार इथं. इथं बाकीचे आपले मित्र परिवार.
माझी फॅमिली वरती पोहोचली, आता आमची वाट पाहू राहिली, आता आम्ही जाणार तिथं. पाहत राहा तुम्ही कंटिन्यू ब्लॉग असाच. तर बाय बाय. पण अशा रीतीने आपण आलो, आता गड चढायला सुरुवात करणार आहे. आता इथून पायऱ्या बसून कापूर जायचा आपल्याला. जर बाकीचं शूट घेईन आपला एखादा मित्र, पाहत राहा. पण सगळे कापूर जाऊन झाले पाहिजे. आता आपण डायरेक्ट दर्शनात चाललो आतमध्ये, तर पाहत राहा तुम्ही कंटिन्यू.
चला पुढे या, पुढे या.
सगळ्याला घेतलंय, मिनिट सांगतोय का भाषा?
काय असेल ते बोला, तुमच्या मनात काय असेल ते बोला. काय असेल ते मनातून बोलायचं, ते सगळे काम कर.
बीर कंगाल.
पुन्हा आता आपण दावजी पाटला निघालोय. पाहू शकता तुम्ही गाडी. दर्शन वगैरे एकदम भारी झालं, एकदम भारी. सायला दर्शन का झालं?
एकदम क्वालिटी मध्ये.
एक नंबर दर्शन झालं, एक नंबर.
महेश भाऊ?
100%.
मंगेश भाऊ?
मस्त झालं, मस्त झालं.
दर्शन वगैरे एकदम मस्त झाले. डायरेक्ट दावजी पाटला रेंजच नाही रे बरं त्याच्यामुळे. भेटू पुढे, पाहत राहा कंटिन्यू ब्लॉग आपला. Bye bye.
हा भाई सर. जाऊ चल.
5 मिनिटं.